मित्रांनो, महादेव आणि महाशिवरात्र म्हटले की आपण सर्व लोक मोठ्या भक्तिभावाने सकाळी सकाळी तयार होऊन शिवमंदिरात जातो आणि मनोभावे बेलपाने वाहून शिवदर्शन घेतो. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे, पण अनेकांना माहित नाही की वर्षभर दर महाशिवरात्री असते. महाशिवरात्री फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला साजरी होते, तर इतर शिवरात्री दर महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला. महाशिवरात्रीचा उद्देश आत्मिक उन्नती आणि मोक्षाचा आहे, तर इतर शिवरात्री भगवान शंकराची उपासना करण्यासाठी असतात. दोन्ही सणांचे महत्त्व वेगळे आहे. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला खूप महत्त्व आहे. दरवर्षी मोठ्या थाटामाटात महाशिवरात्री साजरी केली जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, वर्षातून दोनदा शिवरात्री येते. यात पहिली महाशिवरात्री आणि दुसरी शिवरात्री या दोन्हींमध्येही खूप फरक असतो. महाशिवरात्री वर्षातून एकदा फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरी केली जाते, तर शिवरात्री वर्षातून दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला असते. महाशिवरात्री वर्षातून एकदाच साजरी केली जाते आणि यावर्षी 26 फेब्रुवारीला म्हणजेच आज महाशिवरात्रीचा सण साजरा करण्यात येणार आहे. महाशिवरात्रीला महादेवाच्या मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी होते, तर शिवरात्री हा भगवान शंकराच्या पूजेचा दिवस असतो. शिवरात्री ही दर महिन्याला असून दरवर्षी एकूण 12 शिवरात्री असतात. महाशिवरात्रीचा उद्देश भगवान शंकराची पूजा करण्यासोबतच आत्मिक उन्नती आणि मोक्ष प्राप्त करणे हा आहे. शिवरात्रीचा मुख्य उद्देश भगवान शंकरांची उपासना करणे आणि त्यांचा आशीर्वाद घेणे हा आहे. महाशिवरात्री मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. हा शिवविवाह आणि दिव्य रूपाच्या पूजेचा सण मानला जातो. तर प्रत्येक शिवरात्रीचे स्वतःचे वेगळे महत्त्व असते. हिंदू धर्मात महाशिवरात्रीचा सण खूप पवित्र मानला जातो. महाशिवरात्रीचा उत्सव फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला संपूर्ण देशभरात साजरा केला जातो. मान्यतेनुसार पार्वती देवीच्या कठोर तपश्चर्येनंतर महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांचा विवाह शंकर भगवान यांच्याशी झाला. त्यामुळे महाशिवरात्री हा दिवस शंकराच्या उपासनेसाठी सर्वात मोठा मानला जातो. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार व श्रद्धेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी महादेवाची योग्य पद्धतीने आराधना आणि पूजा करावी. या दिवशी उपवास आणि महादेवाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात असं मानलं जातं. यासोबतच असंही मानलं जातं की जर या दिवशी शंकर भगवान यांना त्यांच्या आवडत्या गोष्टी अर्पण केल्या तर ते प्रसन्न होतात आणि तुम्हाला आशीर्वाद देतात, ज्यामुळे जीवन आनंदाने भरलेलं राहतं, तसेच भाग्य देखील उजळतं. महादेव यांना पांढरा रंग खूप आवडतो, म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी शंकर महादेव यांना साबुदाणा किंवा मखानापासून बनवलेली खीर अर्पण करतात. यामुळे महादेव प्रसन्न होतात. या दिवशी देवाला खवा बर्फी अर्पण करण्यात देखील शुभ मानलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला थंडाईचा प्रसाद अर्पण करतात. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनातून बाहेर पडलेले विष प्यायल्यानंतर भगवान शंकरचे शरीर खूप जळू लागले. त्यांच्या शरीराची जळजळ कमी करण्यासाठी देवदेवतांनी त्यांना थंडाई अर्पण केली. तेव्हा थंडाई प्यायल्याने भगवान शंकर यांना शांत वाटले असं सांगण्यात येतं. मान्यतेनुसार या दिवशी तुम्ही जर शंकराच्या पिंडीजवळ रव्याची खीर अर्पण केल्यास महादेव प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेदरम्यान महादेवाला भांग आणि धतुऱ्याचे फुलही अर्पण केले जाते. तसेच पूजेमध्ये पंचामृताचं विशेष महत्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या पूजेदरम्यान शिवलिंगावर पंचामृत अर्पण केलं जातं, तर पूजा यशस्वी होते. हा हिंदू धर्मातील एक महत्वाचा सण आहे, जो जीवनात आणि जगामध्ये अंधार आणि अज्ञानावर मात करण्याचं स्मरण आहे. या दिवशी श्री शिवाचे स्मरण करतात आणि प्रार्थना, उपवास, नैतिकता आणि सद्गुणांचं मनन करून साजरा केला जातो. भाविक रात्रभर जागरण करतात, ते एखाद्या शिवमंदिराला भेट देतात किंवा ज्योतिर्लिंगाच्या यात्रेला जातात. या सणाची उत्पत्ती 5व्या शतकात झाली असं मानलं जातं. एक शिकारी होता. तो शिकार करून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवत होता. एके रात्री तो शिकारीला गेला आणि झाडावर चढून बसला. ते झाड बेलाचे होते आणि त्याखाली शिवलिंग होते. सावज नीट दिसावे म्हणून शिकारी झाडाची पाने खुडून खाली टाकू लागला. नेमकी ती बेलाची पाने त्याच्या नकळत खालच्या शिवलिंगावर पडत राहिली. पहाटे एक हरिण तिथे आले. शिकारी त्यावर बाण मारणार तोवर हरिण म्हणाले, माझ्या कुटुंबाला भेटून येतो. त्यानंतर हरणाचे सर्व कुटुंब तिथे आले आणि सगळेच म्हणू लागले, मला मार, पण इतरांना सोडून दे. हे पाहून त्याला आश्चर्य वाटले. त्याने त्या कुटुंबाला निघून जाऊ दिले आणि नंतर त्याने शिकार करणं सोडून दिलं. त्याच्या नकळत त्याला त्या रात्री उपवास घडला, पूजा झाली आणि व्रत झाले, त्यामुळे तो पावन झाला. हा व्याध आजही आकाशात दिसून येतो असं मानलं जातं. आजच्या या व्हिडिओ मधील माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.